महिंदळे येथील वीर जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी महिंदळे गावासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील जनसागर लोटल्याचं दिसून आलं. अंत्ययात्रेच्या मार्गावर गावकऱ्यांनी रांगोळी काढली होती, तर फुलांनी सजावट करण्यात आलेल्या ट्रॅक्टरमधून गावातून अंत्ययात्रेची मिरवणूक काढत शासकीय इतमामात वीर जवान कमलेश कदम यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वीर जवानाला निरोप देताना गावकऱ्यांचे डोळे पाणावले होते, तर कदम यांच्या कुटुंबियांनी देखील एकच आक्रोश केला होता. महिंदळे येथील वीर जवान कमलेश कदम हे अरुणाचल प्रदेशातील शेरगाव येथे 73 बटालियन सशस्त्र सीमा सुरक्षा दलात कार्यरत होते. आंध्र प्रदेशातील कडप्पा या गावी निवडणुकीच्या बंदोबस्तावर असताना 14 मे रोजी त्यांना वीरमरण आले. आठवडाभरापूर्वीच कमलेश कदम हे महिंदळे गावी येऊन गेले होते. मात्र 5 दिवसातच त्यांच्या मृत्यूची बातमी आल्याने संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली होती.
शहरात राहणारा, महिंदळ परिसरात राहणारा सुरक्षा बलचा जवान, त्यांचं दुःखद निधन झालं. कमलेश ज्ञानेश्वर निकम, मूळचा गोराण्याचा, परंतु स्थायिक इकडे महिंदळ्याला झालेले होते आणि सरकारी ड्युटीवर असताना काळाने घाला घातला आणि ईश्वराने आपल्यापासून हिरावून नेलं. आपल्या जवानाविषयी आपला प्रचंड प्रेम असतं जनतेचं, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थिती जवान आपल्या देशाची सुरक्षा करत असतो. भर उन्हात असतं, कधी कधी -40 डिग्री टेम्परेचरला असतं. तोही तुमच्या आमच्यासारखा माणूस आहे, त्यालाही त्याच्या बायका मुलांची काळजी असते, वृद्ध माता पित्यांची काळजी असते, पण देशभूमीच्या रक्षणासाठी तिथं उभा असतो. जी ड्युटी दिली ती करत असतो आणि म्हणून त्याच्या जाण्याने त्याच्या दोन्ही कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
जवान कमलेश ज्ञानेश्वर कदम याला शेवटचा निरोप देण्याकरता उपस्थित झालेले सर्व शोकाकुल बंधूंनो, या देशाची सुरक्षा करत असताना स्वतःचा जीवाची पर्वा न करता आंध्र प्रदेश या ठिकाणी कडप्पा या जागेवरती तुमचा आणि माझा भाऊ कमलेश शहीद झालेला आहे.
स्वतःच्या जीवाची, कुटुंबाची कोणतीही न पर्वा करता कमलेश त्या ठिकाणी सीमेवर तैनात होता
हॅलो, हा
आणि अत्यंत
करतो मी बाईट घेतो, बाईट झाला का लगेच करतो.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना कमलेशला त्या ठिकाणी वीर मरण पत्करावं लागलेलं आहे. आज कमलेशच्या मागे त्याची पत्नी आणि लहान लहान दोघं मुलं आहेत. हे जे मरण कमलेशला आलंय ते या देशाकरता, तुमच्या आणि माझ्या सुरक्षेकरता आलेलं आहे मित्रांनो.
त्यांच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी, दोन मुले असा परिवार होता. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.